आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय तर काळजी करू नका कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल डायग्नोस्टिक्स साक्षी पॅथोलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ब्याऐंशी प्रकारच्या शारीरिक रक्तलघवी चाचणी फक्त तेवीसशे रुपयात भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये ॲलर्जी टेस्ट थायरॉइड टेस्ट कॅन्सर मार्कर तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस कृष्णा प्राईड पहिला मजला जठार हॉस्पिटलजवळ ताजनेमाळा संगमने संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी तीस सोळा चौदा शून्य आठ अहिल्यानगर शहरातील मार्केटयार्ड परिसरामध्ये सात ते आठ दुकानं फोडून झालेल्या मोठ्या चोरीच्या घटनेतील आरोपींना अटक केल्याबद्दल आडते बाजार मर्चंट असोसिएशन आणि व्यापाऱ्यांनी जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांचा आज विशेष सत्कार केला शाल आणि पुष्पगुच्छ देऊन त्यांचं अभिनंदन केलं गेलं आहे मार्केटयार्ड परिसरातील दुकानं फोडून मोठी रोकड चोरून नेल्याच्या घटनेमुळे व्यापाऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं यासंदर्भात व्यापारी महासंघानं जिल्हा पोलीस अधीक्षकांना निवेदन देऊन आरोपींना तात्काळ अटक करावी आणि चोरीला गेलेली रोकड मिळवून द्यावी अशी मागणी केली होती तर या निवेदनाची दखल घेऊन पोलीस अधीक्षक घारगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांनी युद्धपातळीवर तपास करत आरोपींचा शोध घेतला आहे आणि त्यांना अटक केली आहे या तत्पर कारवाईबद्दल व्यापाऱ्यांनी पोलिसांचे आभार मानलेत यावेळी व्यापाऱ्यांनी पोलिस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्याकडे मार्केट यार्ड परिसरामध्ये रात्रीची पोलीस गस्त वाढवण्याची आणि पोलीस चौकीच्या परिसरात पोलीस बंदोबस्त वाढवण्याची मागणी केली आहे त्यामुळे भविष्यात अशा घटनांना आळा बसेल अशी अपेक्षा व्यापाऱ्यांनी व्यक्त केली आहे मार्केट यार्ड अहमदनगर येथील परवा दिवशी जे चोऱ्यांचं प्रकरण झालेलं होतं अर्धा दुकानाची फुटलेली होती व्यापाऱ्यांमध्ये घबराटीचं वातावरण निर्माण झालं होतं आमचे काही व्यापारी असोसिएशनचे व्यापारी लोक आमच्या इथे येऊन पोलिसांकडे तक्रारही दिली आणि त्यावेळेस त्यांनी सांगितलं की याचा तपास त्वरित लावा याचा आम्ही बंद वगैरे करू पण ती काही वेळ न येता पोलिस दलातर्फे त्यांच्या कार्यक्षमतेने कुशलतेने त्यांनी त्वरित चोरांचा तपास लावून चोरांना पकडलेला आहे आणि याची कृतज्ञता व्यक्त करण्याकरिता आज असोसिएशनचे सर्व पदाधिकारी आमचे काही निवडक व्यापारी आज पोलीस दलाचा सत्कार करण्याकरता आणि आभार मानण्याकरता आम्ही सर्वजण इथं आलेलो आहोत पोलीस दलांनी खूप तत्परतेने तपास लावून गुन्हेगारांना पकडलेला आहे त्याबद्दल आमच्या आरती बाजार मर्चंट असोसिएशनच्या वतीनं त्यांचे खूप खूप आभार आणि धन्यवाद त्याचप्रमाणे संग्राम भैयांना जी धमकी देण्यात आलेली होती त्याचा सुद्धा आरोपी पोलिस दलाकडनं खूप त्वरितपणे पकडण्यात आलेलो त्याला पकडला आले त्याबद्दल आहेर साहेबांचा सुद्धा आम्ही सत्कार करायला आलेलो होतो परंतु कामानिमित्त आहेर साहेब आम्हाला भेटले नाहीत परंतु त्यांचा सुद्धा आम्ही व्यापाऱ्यांच्या वतीनं त्यांना खूप खूप धन्यवाद देतो आणि असं सहकार्य पोलिस दलाकडनं व्यापाऱ्यांना मिळावं कारण आमची ही एकशे पंधरा वर्ष जुनी संस्था असून आम्ही सर्व पदाधिकारी संचालक मंडळ आणि व्यापारी या सर्वांच्या साथीनं हो। या आमच्या असोसिएशनची भरभराट चालू असते आणि विविध क्षेत्रामध्ये प्रत्येक याच्यामध्ये हो आमचे असोसिएशन अग्रेसर असून व्यवस्थितपणे काम चालू आहे व्यापाऱ्यांचंही सहकार्य मिळत आहे आणि शासनाकडून आम्हाला सहकार्य मिळत आहे त्याबद्दल सर्व शासकीय अधिकाऱ्यांचे आम्ही असोसिएशनच्या वतीने खूप खूप धन्यवाद देतो आभार मानतो सोऱ्याचा तपास पोलिस दलाकडून अतिशिघ्रप्रमाणे लावण्यात आला याकरता त्यांचे आभार मानण्याकरता आम्ही सर्व व्यापारी इथे आलो होतो त्यांचा योग्य सत्कार करून त्यांचे आभार मानलेले आहेत चोऱ्या तर व्यापाऱ्याचं बी कर्तव्य आहे तर आपण आपल्या दुकानात कॅश किती ठेवावी ठेवली तर त्याचं इन्शुरन्स आहे का हे सर्व पाहायला पाहिजे नाही तर एवढी मोठी आपण जोखम ठेवता आणि अशी काही घटना घडल्यावर सर्वांना त्रास होतो दुसरा असा आहे मार्केट कमिटीचे बी वॉचमन असतात सर्व गेट वर सी टी टी व्ही लावलेले आहे त्यांचं सहकार्य आम्हाला कायम असतात काही लोक म्हणतात का सहकार्य नाही पण आम्हाला मार्केट कमिटीच सहकार्य हंड्रेड पर्सेंट असतो आम्हाला आणि त्यांचे वॉचमन आणि आता त्यांना केली आहे आम्ही पोलीस चौकी एक आहे ती तूर्त बंद आहे ती चालू करावी आणि मर्चंट बँकेत बी महिना दोन महिन्यात एखादी सकाळच्या टायमाला एखादी बॅग जाते पण किरकोळ अमाऊंट काय व्यापारी पोलीस लोक जाण्यास घाबरतो म्हणून ते कंप्लीट करीत नाही तर त्या टायमाला पायजन व्यापाऱ्याला दिवसावी अशी मी त्यांना जाहीर कर। विनंती करतो यावेळी आडते बाजार मर्चंट असोसिएशनच्या अध्यक्ष अशोक गांधी उपाध्यक्ष गोपाल मणियार सचिव संतोष बोरा व्यापारी युवक मंडळाच्या अध्यक्ष अमोल पोखरणा बाजार समितीचे संचालक राजेंद्र बोथरा अनिल लुंकड अभय लुंकड संजय भंडारी विजय कोथिंबिरे भूषण भंडारी हिरणाल चोपडा अजित भंडारी राजेश गुगळे संजय लुणिया दीपक बोथरा योगेश चंगेडिया आदेश चंगेडिया यांसह बाजारपेठेतील व्यापाऱ्यांची उपस्थिती होती शुभम पाचरणे सी न्यूज मराठी अहिल्यानगर काल आमच्या किटी मध्ये मैत्रिणी विचारत होत्या फर्निचर साठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का कारण समर्थ फर्निचर मध्ये सत्तर टक्के फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉप मध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थ मधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केट पेक्षा रिजनेबल समर्थ फर्निचर अँड मॉल घुलेवाडी संगमनेर कोल्हार गोटी हायवे सुगाव बुद्रुक तालुका अकोले जिल्हा अहमदनगर